नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. काही तासात सर्व लाडक्या बहिणींना मेचा हप्ता यायला, DBT व्हायला सुरुवात होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना मेचा 11वा हप्ता उद्या सोमवारी सकाळी 9 वाजल्यापासून यायला सुरुवात होणार आहे. अखेर लाडकीची प्रतीक्षा संपणार आणि लाडकीला आता सोमवारी सकाळी म्हणजे उद्या सकाळी 9 वाजेपासून मेचा हप्ता यायला सुरुवात होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल चेक करा, SMS check करा उद्या आणि आपले बँक खाते पण चेक करा की तुम्हाला मेचा हप्ता उद्या जमा झाला का, तुम्हाला SMS आला का. तर आला असेल तर सगळ्यांनी कमेंट करा हां.